औरंग्याचा कुणी समर्थक नाही आणि जो कुणी औरंग्याचा समर्थक असेल तो या स्वराज्याचा, या महाराष्ट्राचा, या देशाचा सुद्धा शत्रू आहे. काही टुकार लोकांमुळं आज औरंग्याच्या कबरीला झेड प्लस जर सुरक्षा मिळत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? आहे का कुठला हिंदुत्ववादी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदवाला जो राहुल सोलापूरकरला फाशी झाली पाहिजे, प्रशांत कोरटकरला फाशी झाली पाहिजे, आमच्या राज्याची बदनामी केली, आलाय का राग कुणाला? सरदार सेनापती छत्रपती शिवरायांचे मावळे स्वतःचे प्राण देऊन तलवारीवर रक्त सांडून स्वराज्य मिळवून दिलंय. ते स्वराज्य तुमच्या टुकार स्टेटमेंटमुळे बदनाम करू नका, इतिहास पुसायचं काम करू नका. कुठल्या हिंदुत्ववाद्यांनी प्रशांत कोरटकरचा निषेध केला का? अटक व्हावी म्हणून मागणी केली का? काही टुकार लोकांच्या वक्तव्यामुळे औरंगजेबाच्या कबरीला आता झेड सुरक्षा मिळेल. काही टुकार लोकांच्या अतिताईपणामुळे आजपर्यंत औरंग्याच्या कबरीला जो काही खर्च झाला नव्हता त्यापेक्षा दुप्पट तिप्पट खर्च आता औरंग्याची कबर सांभाळण्यासाठी होईल. हे वाचाळवीर फक्त वातावरण घाणेरडं करण्यासाठी, सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी, धर्माधर्मामध्ये विद्वेष पसरावा याच उद्देशानं जाणीवपूर्वक वक्तव्य करतात. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं, छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक औरंग्याची कबर इथल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्या ठिकाणी गाडली गेली. औरंग्या इथंच मातीमध्ये पुरला गेलाय हे सांगायला तो इतिहास त्या ठिकाणी संदर्भ म्हणून किंवा पुरावा म्हणून त्या ठिकाणी जतन करून ठेवला पाहिजे. नका दिवाबत्तीची सोय करू, नका तिथं काही कोणी चादरी त्या ठिकाणी पांघरायला जाऊ, नका फुलं वाहत बसू, पण जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत या पृथ्वी तलावर जगाला कळू द्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं, औरंग्या चाल करून आला, अत्यंत कपटाने आला, दुष्ट प्रवृत्ती घेऊन आला, परंतु त्याला शिवाजी महाराजांचं स्वराज्य जिंकता आलं नाही. शेवटी इथल्याच मातीत मेला. हा इतिहास पुसायचा आहे तुम्हाला? तुमच्यामुळे आता झेड प्लस सुरक्षा औरंग्याच्या कबरीला त्या ठिकाणी होईल. औरंग्या कबरीतून कुणाला मिस कॉल देतोय, कुणाच्या स्वप्नात येतोय, म्हणून सगळ्यांना औरंग्याची कबर उद्ध्वस्त करायचे. आधुनिक औरंगजेबांचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदनामीकारक मानतात, प्रत्येक पुस्तकात बदनामी करतात. संभाजी महाराजांना तर कशा पद्धतीनं बदनाम केलं, हे आधुनिक औरंगजेब कोण उद्ध्वस्त करणार? का फक्त धार्मिक वातावरण गढूळ करण्यासाठी द्वेष भावनेतून तुम्ही विष पेरत राहणार? याचं उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल. म्हणून संतोष शिंदे या प्रमुख विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या समोर आलेलं आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, औरंग्याची कबर तो झाकी है. घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात करण्यासाठी ही सगळ्या फौजा बाहेर पडल्यात, ये बाकी है हे लक्षात ठेवा. त्याचं कारण सुद्धा स्पष्ट आहे. विद्वेष पसरवल्याशिवाय ह्या जातीयवाद्यांची घरं चालत नाहीत. धार्मिक वाद लावल्याशिवाय जातीवाद्यांची दुकानं चालत नाहीत. हे सगळे धार्मिक दुकानदार आहेत, त्यांना भांडवल करून जगायचंय. यांच्यामध्ये इतका राग जर असता, छत्रपती शिवाजी महाराजांप्रती प्रेम जर हिंदुत्ववाद्यांमध्ये किंवा इतर जातीयवाद्यांमध्ये असेल तर असतं तर जे जे बदनामी करणारे सनातनी मनुवादी लोक आहेत त्यांच्या विरोधात ही सगळी लोक पेटून उठली असती. आलेत का कधी रस्त्यावर? कुठल्या हिंदुत्ववाद्यांनी प्रशांत कोरटकरचा निषेध केला का? अटक व्हावी म्हणून मागणी केली का? आहे का कुठला हिंदुत्ववादी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदवाला जो राहुल सोलापूरकरला फाशी झाली पाहिजे, प्रशांत कोरटकरला फाशी झाली पाहिजे, आमच्या राज्याची बदनामी केली? आलाय का राग कुणाला? त्या भिड्याच्या जे कुणी कार्यकर्ते म्हणून धारकरी म्हणून फिरतात त्यांनी कधी भगतसिंग कोश्यारीचा निषेध केला का? प्रशांत कोरटकरचा निषेध केला का? सोलापूरकरचा निषेध केला का? असे असंख्य शिवद्रोही आहेत जे ह्यांच्याच विचाराचे आहेत, त्यांच्या विरोधात ही कुणी बोलत नाहीत. आणि काही टुकार लोकांमुळं आज औरंग्याच्या कबरीला झेड प्लस जर सुरक्षा मिळत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? औरंग्याचा कुणी समर्थक नाही आणि जो कुणी औरंग्याचा समर्थक असेल तो या स्वराज्याचा, या महाराष्ट्राचा, या देशाचा सुद्धा शत्रू आहे, हे साध्या शब्दात मला सांगावं लागेल. परंतु जाणीवपूर्वक वातावरण पेटवायचंय. आम्ही कसे जागृत आहोत. एका छावा चित्रपटाने संभाजी राजांचा पराक्रमी इतिहास दाखवला म्हणून हे सगळे पेटलेत, पण त्याच शिवरायांच्या छाव्याची आजपर्यंत राम गणेश गडकरी पासून सगळ्यांनी बदनामी केली, त्यावेळेस हेच सो कॉल्ड हिंदुत्ववादी का असे पेटून उठले नाहीत, मला पडलेला प्रश्न आहे.
तुम्हाला पडतो की नाही माहित नाही, परंतु याचे विचार, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. कथा, कादंबऱ्या, नाटकातून, पुस्तकातून शिवरायांची बदनामी होते तेव्हा हे कुठल्या बिळात जाऊन लपतात. आणि याच लोकांमुळे जर औरंग्याच्या कबरीला आता झेड प्लस सुरक्षा मिळत असेल, आजपर्यंत लक्षात घ्या, गेल्या साडेतीनशे वर्षात जेवढा खर्च औरंग्याच्या कबरीवर झाला नसेल तेवढा खर्च आता सध्याच्या वातावरणामुळं त्या औरंग्याच्या कबरीच्या संरक्षणाला होणार आहे. याचं दुःख आपल्या टॅक्स मधून पैसा जातोय म्हणून होतंय. ही सगळी पिलावळ, ही सगळी मनुवादी वावटळ ही फक्त महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी, शिवरायांचा इतिहास पुसण्यासाठी, धार्मिक विद्वेष पसरवण्यासाठीच काम करतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. मित्रांनो, हेच करायचंय राज्यकर्त्यांना, हेच करायचंय केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारला. काही जण तर म्हणतात आम्ही औरंग्याची कबर उद्ध्वस्त करू. बिलकुल करा, परंतु तुमची पोरं घेऊन जा. तुम्ही जन्माला घातलेली पोरं ती कबर पाडायला घेऊन जा. दुसऱ्या पोरांची डोके भडकवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही फक्त आदेश देणार आणि मराठा बहुजनांची पोरं त्या औरंग्याची कबर पाडायला जाणार. तुमची पोरं स्टडीत असणार आणि मराठा बहुजनांची पोरं कस्टडीत असणार. हा धंदा सुद्धा करू नये. जाणीवपूर्वक केला जातोय, जाणीवपूर्वक भावना भडकवल्या जात आहेत. ज्यांना ज्यांना कबरीचं वावड आहे ते झेड प्लस सुरक्षा देण्यासाठी कारणीभूत आहेत, हे लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांचा पराक्रमाचा इतिहास आहे. मावळ्यांनी रक्त सांडून इतिहास घडवलाय. सरदार सेनापती छत्रपती शिवरायांचे मावळे स्वतःचे प्राण देऊन तलवारीवर रक्त सांडून स्वराज्य मिळवून दिलंय. ते स्वराज्य तुमच्या टुकार स्टेटमेंटमुळे बदनाम करू नका, इतिहास पुसायचं काम करू नका. कारण स्वराज्याच्या काळात ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत त्यांनाच त्यांची दुःख माहिती आहेत. तुम्ही फक्त भांडवल करून राजकारण करता असाल, शंभर टक्के दुर्दैवी आहे आणि इतिहास पुसण्यासाठी हे कारणीभूत आहे, एवढंच मला सांगावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.